सोलापूर शहरातील सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीने शहरातील विविध शिक्षण संस्था प्रमुखाने एन एन सीच्या विद्यार्थ्यासह आपल्या भारतीय सैनिकांच्या स्मरणार्थ तसेच गेली आठ दहा वर्षात अत्याधुनिक तंत्राचा वापरामुळे आवाज अतिशय वाढल्यामुळे याचा दुष्परिणाम होऊ लागल्यामुळे तसेच लेझर शोच्या प्रखर उजेडामुळे गंभीर डोळ्यांचे आजार उत्पन्न होऊ लागले आहेत आणि अंधत्व येऊ लागले आहे. लहान व आबालवृद्धांना, पशुप्राण्यांना जीवाला मुकण्याची वेळ आली आहे. असा कर्णकर्कश आवाज आणि डोळ्यावर लेझरचा होणारा परिणाम याच्यावर कायमस्वरूपी बंदी आली पाहिजे, यासाठी एक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराज यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या हस्ते श्रीफल फोडून या रॅलीस प्रारंभ करण्यात आला. राजवाडे चौक, नवी पेठ, गंगावीर चौपाल, मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस, टेलिफोन भवन, चाटी गल्ली, क्रांती चौक, सराफ बाजार, मधला मारुती मार्गे ही रॅली आजोबा गणपती येथे विसर्जित करण्यात आली. या रॅलीमध्ये जवळपास दीड ते दोन हजार शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, शिक्षक व नागरिक तिरंगा ध्वज घेऊन सहभागी झाले होते.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ आणि डीजे बंदीच्या समर्थनार्थ मध्यवर्तीच्या वतीनं भव्य अशी रॅली मध्यवर्ती मार्गावरून काढण्यात आली. दत्त चौकातून या रॅलीची सुरुवात झालं. या रॅलीमध्ये दहा शाळा आणि चार महाविद्यालय या एक असे एकूण एक हजार विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सहभाग होता. मध्यवर्ती मार्गावरून एक भव्य दिव्य अशी रॅली भारत माता की जय आणि डीजेच्या विरोधामध्ये घोषणा देत विद्यार्थ्यांनी आणि महाविद्यालयातील सर्व मुलांनी या ठिकाणी घोषणा देत ही रॅलीची सुरुवात झाली आणि त्यानंतर या रॅलीचा समारोप हिंदुस्थानातील पहिला गणपती मानाचा आजोबा गणपती या ठिकाणी महापूजा करण्यात आली आणि या रॅलीची सांगता झाली. धन्यवाद.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आज भारतीय सैन्य सैन्याच्या स सन्मानार्थ आणि डीजेच्या विरोधात आम्ही आज भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीचं उद्घाटन आमच्या सिद्धेश्वर महायात्रेचे मानकरी राजशेखर हिरेबो यांच्या शुभ हस्ते या रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मध्यवर्ती मार्गावरून आम्ही मध्यवर्ती मार्गावरून ही रॅली सुरुवात झाली मा आणि पा प्रारंभ आपल्या मा- स- मानाचा आजोबा गणपती इथे आरतीचा आरती म्हणून मा रॅलीचा समारोप झाला.
या रॅलीस पोलीस प्रशासनाने मोठे सहकार्य केले होते. याप्रसंगी उत्सव अध्यक्ष सोमनाथ मेंढके, ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे, दास शेळके, सुनील रसाळे, अंबादास गुत्तीकोंडा, संजय सुंदे, विजय पुकाळे, मल्लीनाथ याळगी, गौरव जकापुरे, श्रीमती दत्ता फुटाणे, विनायक महेंद्रकर, अशोक कलशेट्टी, गणेश चिंचोळी, हेमा चिंचोळकर, शिवानंद येरटे, दिलीप पाटील, आकाश हरकुड यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.